हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो ज्यांच्या नावाने हा सेतू ओळखला जाणार आहे ते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांनाही मानाचा मुजरा करतो भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदना अर्पित करतो आणि मुंबई किनारा रस्ता म्हणजेच धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज किनारा रस्ता याच्या उद्घाटनप्रसंगी ज्यांच्या नेतृत्वात आज हे उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे ते महाराष्ट्राचे लोकप्रिय आणि कणखर मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदेजी महाराष्ट्राचे धडाडीचे उपमुख्यमंत्री सन्मान्य अजितदादा पवारजी या ठिकाणी उपस्थित असलेले पालकमंत्री सन्माननीय दीपक केसरकरजी दुसरे पालकमंत्री सन्माननीय मंगलप्रभात लोढाजी खासदार मिलिंद देवराजी खासदार राहुल शेवाळेजी आमदार जयकुमार रावलजी आमदार सदा जी आमदार श्री राजन सिंगजी माजी खासदार आनंदराव अडसूजी माजी आमदार किरण जी विशेषत्वाने ज्यांनी याचं बांधकाम केलं अशा एच सी सीचे श्री अजित गुलाबचंदजी एल एन टीचे एस व्ही देसाईजी कन्सल्टंट विपुल खुराणाजी ज्यांच्या नेतृत्वात हे काम अत्यंत वेगानं झालं ते इकबाल सिंग चहलजी ज्यांनी खऱ्या अर्थानं हे काम करताना संपूर्ण मेहनत घेतली आणि अतिशय रेकॉर्ड वेळेत हे काम करून घेतलं त्या श्रीमती अश्विनी भिडेजी श्रीमती अश्विनी जोशीजी श्री, जोशी श्री कांडलकरजी श्री स्वामी सर्वच मंचावरील मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो आज मुंबई करता हा एक अतिशय महत्वाचा दिवस आहे की कि या किनारी रस्त्याचा आपण एक भाग एक लेन ही आज ओपन करतोय आणि लवकरच मला विश्वास आहे की पुढच्या काही काळामध्ये संपूर्ण रस्ता हा आपण या ठिकाणी पूर्ण करू आणि ओपन करू पण एक लेन जी ओपन होते त्याच्यामुळेही प्रचंड मोठा फायदा मुंबईकरांना होणार आहे आणि ज्यावेळी माननीय मुख्यमंत्र्यांसोबत आमची चर्चा झाली त्यावेळेस असं लक्षात आलं की एक लेनचं काम पूर्ण झालं आहे दुसरं होत आहे आणि मुंबईकरांना एवढा ट्रॅफिकची समस्या या ठिकाणी ती सहन करावी लागते त्यामुळे ती बंद ठेवून फायदा नाही आहे आपण तात्काळ जर ती उघडली तर अर्ध्यापेक्षा जास्त ट्रॅफिक आगे आगे हा मुंबईतला ईज होऊन जाईल आणि म्हणून माननीय मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला आणि आज आपण त्यातला हा सगळा भाग या ठिकाणी ओपन करतोय खरं म्हणजे मुख्यमंत्री मोदय काल मला इंस्टाग्रामवर आणि सोशल मीडियावर असं बघायला मिळालं की उबाठाचे जे राजे आहेत त्यांनी सांगितलं की हे सगळं आम्ही केलं आणि आमच्या कामाचं श्रेय हे करतायत घेतायत पहिल्यांदा तर त्यांना सांगतो आम्ही दुसऱ्याच्या कामाचे श्रेय घेणारे लोक नाही आहोत जे आम्ही करतो त्याचं श्रेय आम्ही या ठिकाणी घेतो आणि हे जे संपूर्ण काम आहे खरं म्हणजे मला या निमित्ताने सांगितलं पाहिजे की या कोस्टल रोडची संकल्पना काही नवीन नव्हती अनेक वर्ष ही संकल्पना या ठिकाणी होती मला आठवतं सन्मान्य उद्धवजींनी तर दोन महानगरपालिकेच्या निवडणुका कोस्टल रोडचं प्रेझेंटेशन दाखवूनच पार पडल्या कोस्टल रोड कधी झालाच नाही आणि हे देखील सांगितलं पाहिजे की दोन हजार चार ते दोन हजार चौदा दादा राज्यामध्ये आणि केंद्रामध्ये यू पी एचं सरकार होतं कोस्टल रोडमधला सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय होता तर आपल्या नियमांमध्ये सी लिंक बांधणं अलाउड होतं पण कोस्टल रोड अलाउड नव्हता याचं कारण कोस्टल रोड करता रिक्लेमेशन करावं लागतं आणि रिक्लेमेशन केलं तर सी आर जेडची लाईन बदलते आणि म्हणून रिक्लेमेशन करू देणार नाही अशा प्रकारची केंद्र सरकारची भूमिका होती मी अनेक सन्माननीय मुख्यमंत्री आणि विशेषतः जे शेवटचे मुख्यमंत्री एच्या काळातले महाराष्ट्रातले होते त्यांना ड्रीम प्रोजेक्ट ड्रीम प्रोजेक्ट म्हणून दिल्लीला जाताना बघितलं ते दिल्लीला जायचे आणि हात हलवत या ठिकाणी परत यायचे कधीही त्याला परवानगी मिळाली नाही मोदी सरकार आलं आणि राज्यामध्ये महायुतीचं सरकार आलं त्यानंतर आम्ही या प्रवासाला सुरुवात केली मला आजही आठवतं पाच बैठका केंद्र सरकारसोबत झाल्या आणि यातल्या प्रत्येक प्रॉब्लेमचं सोल्युशन आम्ही त्या ठिकाणी काढू लागलो ज्यावेळेस असा विषय आला की ठीक आहे आम्ही रेक्लेमेशनला परवानगी देऊ पण रिक्लेमेशन मुळे या ठिकाणी सी आर झेडची लाईन बदलेल आम्ही त्यांना अंडरटेकिंग दिलं आम्ही सांगितलं आम्ही सी आर झेडची लाईन बदलणार नाही कोस्टल रोड झाला तरी सी आर झेडची लाईन तीच असेल अशा प्रकारचं पहिल्यांदा आम्ही त्यांना एक हे अंडरटेकिंग दिलं त्यानंतर हा मुद्दा आला म्हणजे मिटिंगा व्हायच्या प्रत्येक वेळी नवीन मुद्दा यायचा त्यानंतरचा मुद्दा आला की एवढी मोठी स्पेस तयार होते दोनशे एकर स्पेस तयार होते है। राज्य सरकार आणि महानगरपालिका या स्पेसमध्ये रिअल इस्टेट तयार करेल आणि त्यातनं सस्टेनेबिलिटी सगळी घालवली जाईल आणि तुम्ही जे म्हणता कोस्टल रोडमुळे इंधन वाचेल कोस्टल रोडमुळे ट्रॅफिक जाम वाचेल त्याच्या दुप्पट तुम्ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बिल्डिंग्स तयार कराल आणि त्यामुळे आम्ही याला परवानगी देऊ शकत नाही आपण दुसरं अंडरटेकिंग त्यांना दिलं की हा संपूर्ण जो काही लँड तयार होणार आहे जी जमीन तयार होणार आहे रिक्लेमेशनमुळे या जमिनीवर पार्क्सच्या व्यतिरिक्त उद्यानांच्या व्यतिरिक्त मैदानांच्या व्यतिरिक्त आम्ही एकही बांधकाम करणार नाही आम्ही पूर्णपणे या ठिकाणी खुल्या पद्धतीनं सगळं डेव्हलपमेंट या ठिकाणी करू अशा प्रकारचा निर्णय दिला मला आजही आठवतं की या संदर्भात अनेक बैठका झाल्या एका बैठकीत शेवटी केंद्र सरकारमध्येही काही फार सगळे हुशार असतात असं नाही आहे एका तिथल्या ऍडिशनल सेक्रेटरीने टाकून दिलं म्हणाले याच्यावर पब्लिक ट्रान्सपोर्ट चालला पाहिजे आणि पब्लिक ट्रान्सपोर्ट पर्यंत ठीक आहे आम्हाला मान्यच होत होते त्यांनी त्याच्यात ते लिहून पाठवून दिलं ड्राफ्ट नोटिफिकेशन मध्ये याच्यावर चा ट्राम चालली पाहिजे शेवटी पुन्हा मिटिंग घेतली आणि त्या मध्ये मी मंत्र्यांना सांगितलं म्हटलं मोदी सरकार आहे आधुनिक सरकार आहे ट्राम कुठल्या जमानातली आहे तुम्ही हे आमच्यावर त्या ठिकाणी टाकू शकता की अट एखादी की याच्यावर पब्लिक आम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट चालवायचंच आहे पण तुम्ही ट्राम चालवा म्हणताय म्हणजे आम्ही वेगाने पुढे न्यायचं आहे का धुक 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 गाडीमध्ये पुढे न्यायचं आहे आणि मग ती अट देखील त्या ठिकाणी वगळण्यात आली अनेक बैठकांमध्ये मला आजही आठवतं की विशेषतः म्हणजे ज्या लोकांनी असं काम केलं त्यांची तर नावं ही घेतलीच पाहिजे पण डॉक्टर संजय मुखर्जी आणि प्रवीण परदेशी यांचंही नाव हे मी आवर्जून घेईल की ज्यांनी त्यावेळी या सगळ्या प्रॉब्लेम्स मधन सातत्याने मार्ग हे त्या ठिकाणी काढले आणि मला आजही आठवतं की जी एक बैठक झाली त्या बैठकीमध्ये शेवटी मी नाराज झालो आणि मी त्यांना सांगितलं की मी आता मोदीजींकडे जाऊन तक्रार करतो की हे डिपार्टमेंट तुमच्या सरकारप्रमाणे चालत नाही आहे म्हणलं तुम्हाला मोदीजींनी स्पष्टपणे सांगितलं आहे की तुम्हाला तात्काळ याला मान्यता द्यायची आहे दीड वर्ष मी चक्रा मारतो आहे महाराष्ट्राचा मुख्यमंत्री पाच पाच बैठका घेतो आणि या ठिकाणी त्याला मान्यता मिळत नाही तुम्ही रोज नवीन अडथळे टाकता असं म्हणून मी फार नाराजी त्यावेळी प्रकट केली पण मला एका गोष्टीचा उल्लेख या ठिकाणी केला पाहिजे अनिल माधव दवे स्वर्गीय हे एन्व्हायरमेंट मिनिस्टर होते आणि मला माहिती नव्हतं ते आजारी होते आम्ही शेवटची बैठक लावली अनिल माधव दवे हे हॉस्पिटलमधनं त्या बैठकीकरता त्या ठिकाणी आले आणि त्या बैठकीमध्ये अनिल माधव दवेजींनी सांगितलं नथिंग डुईंग आज याचा अंतिम निर्णय होईल आज याला मान्यता द्यायची आहे मला सांगितलं की मुख्यमंत्री तुम्ही पोचत पर्यंत आम्ही येत्या दोन दिवसामध्ये फायनल नोटिफिकेशन देतो अनिल माधव दवेंनी फायनल नोटिफिकेशन काढलं आणि त्यानंतर पंधरा ते वीस दिवसात ते आपल्यामध्ये नाही राहिले त्यांचं निधन झालं ते त्यामुळे त्यांची देखील आठवण या निमित्ताने करणं अत्यंत गरजेचं आहे कारण याला जी अंतिम मान्यता आहे ती त्यांच्यामुळे या ठिकाणी मिळाली आणि त्याच्यानंतरही मागचं शुक्ल काष्ट संपलं नाही काम सुरू केल्यानंतर हायकोर्टात पिटिशन झाली आम्ही हायकोर्टात जिंकलो सुप्रीम कोर्टात पिटिशन झाली आम्ही सुप्रीम कोर्टात जिंकलो सगळीकडे आम्ही जिंकलो आणि हे काम सुरू झालं आणि आता जे लोक या ठिकाणी क्लेम करतायत आमच्या काळात झालं आमच्या काळात झालं खरं म्हणजे एका गोष्टीचं खरंच मी या ठिकाणी अभिनंदन करेन की आमच्या अश्विनी भिडे असतील यांनी खूप चांगल्या प्रकारे याचा पाठपुरावा करून आणि यातल्या इतक्या अडचणी दूर केल्या आणि याला खऱ्या अर्थानं त्यांनी एक नेतृत्व दिलं पण सगळ्यात महत्वाचं काय आहे तर मला आजही आठवतं आता इथे एल एन टीचे देसाई साहेब पण बसले आहेत आणि अजित गुलाबचंदजी बसले आहेत हे कधीच बोलणार नाही कारण त्यांना जन्मभर काम करायचं आहे पण मी विरोधी पक्ष नेता होतो माझ्याकडे यांचे लोक म्हणजे यांचे कोणाचे मी सांगत नाही ना तर ते बिचारे अडचणीत यायचे हे सातत्याने यायचे आणि मुख्यमंत्री मोदय सांगायचे की कसं काम करायचं इतकी वसुली चालली आहे आम्हाला या ठिकाणी कामच करता येत नाही आम्हाला एक ट्रक न्यायचा आहे तरी वसुली आम्हाला खोदायचंय तरी वसुली आमच्याच लोकांना काम द्या ह्याच रेटनी कामं द्या अशाच प्रकारे कामं द्या अशा प्रकारचा आता कोण त्यावेळी इकडे आमदार होते वगैरे मी ते काही बोलणार नाही ते सगळ्यांना माहिती आहे कोण काय करत होतं पण अशा प्रकारचं इतक्या मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर दबाव असायचा हा रस्ता पूर्ण झाला कारण सत्ता बदल झाला आणि एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री झाले नाहीतर अजून दोन चार पाच वर्ष हा रस्ता पूर्ण झाला नसता शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी या ठिकाणी सूत्र हातामध्ये घेतले आणि स्वतः लक्ष घालून यातल्या अडचणी दूर केल्या याच्यामध्ये जे ब्लॅकमेलिंग करत होते त्यांना दूर केलं आणि विशेषतः शेवटचा जो स्पॅन आहे त्या स्पॅन मध्ये आपल्या कोळी समाजाची सातत्याने मागणी होती की हा स्पॅन वाढला पाहिजे त्या संदर्भात बैठका घेऊन म्हणजे हे देखील सांगितलं पाहिजे की ते लोक उद्धवजींकडे पण गेले होते पण उद्धवजींनी त्यांना एंटरटेनही केलं नाही पण ज्यावेळेस ते मुख्यमंत्र्यांकडे आले मुख्यमंत्री मोदयांनी आपल्याला आम्हाला बोलवलं बैठक घेतली आणि हा स्पॅन वाढवण्याचा निर्णय आणि आपल्या कोळी समाजाला त्या ठिकाणी न्याय देण्याचा निर्णय घेतला सातत्याने याच मॉनिटरिंग करून हा वेळेत रस्ता झाला पाहिजे म्हणजे याला नवीन सरकार आल्यानंतर आलेली जी गती आहे ही गती जर आपण बघितली आणि चेहल साहेब तुमचं देखील मी मनापासून अभिनंदन करतो कारण तुम्ही याच्यामध्ये ज्या प्रकारे गो गेटरची भूमिका केली आणि अत्यंत वेगाने हे काम या ठिकाणी करण्याकरता मदत केली तुमचं खरोखर मनापासून अभिनंदन आहे पण याचं खरं म्हणजे हे सगळं का होऊ शकलं तर राज्यातले मुख्यमंत्री खंबीर होते आणि ते पूर्ण ताकदीने या प्रकल्पाच्या मागे उभे राहिले वारंवार याचं इन्स्पेक्शन केलं जिथे जी अडवणूक होत होती ती अडवणूक दूर केली आणि म्हणून आज हा कोस्टल रोड या ठिकाणी होतोय आणि म्हणून जे लोक नुसते ट्विटर आणि वर आणि फेसबुक लाईव्ह वर या ठिकाणी श्रेय घेतात आणि एक गोष्ट अजून सांगितली पाहिजे म्हणजे त्यांच्यातला आमच्यातला फरक काय हा लोकांना कळला पाहिजे हे सगळं ज्यावेळेस करून आणलं करून आणल्यानंतर तीन ऑप्शन आमच्या समोर होते त्यावेळेस आपल्याला लक्षात असेल मुख्यमंत्री मोदय आपलं ऑप्शन होतं एम एस आर डी सीनी करावं दुसरं ऑप्शन होतं एम एम आर डीएनी करावं तिसरं ऑप्शन होतं कॉर्पोरेशननी करावं मला उद्धवजी म्हणाले नाही नाही मी याचं प्रेझेंटेशन केलं आहे त्यामुळे कार्पोरेशनला करू द्या मी तेव्हा मुख्यमंत्री मोदयांना सांगितलं ते माझे मंत्री होते म्हटलं जाऊ द्या एम एम एमएमआरडीए आपण पुढची लिंक जी आहे जी बांद्रा टू वर्सो आहे ती आपण करू आणि हे आपण महानगरपालिकेला त्या ठिकाणी करू देऊ पण मला अत्यंत आश्चर्य वाटतं मिलिंदजी की हे सगळं करून मी आणलं आणि ज्यावेळेस याच भूमिपूजन करायचं होतं रातोरात भूमिपूजन ठरवलं आणि मला मी मुख्यमंत्री होतो मला भूमिपूजनाला देखील उद्धवजींनी बोलवलं नाही पण आम्ही त्याच्यामुळे श्रेया करता आम्ही कधी लढलोच नाही म्हणजे चालू असलेली अंडरग्राऊंड मेट्रो रोखणारे ते आणि त्यांनी मला भूम मी मुख्यमंत्री होतो मी कमिशनरला सांगू शकलो असतो भूमिपूजन होणार नाही मी कमिशनरला सांगू शकलो असतो आसपासन हा प्रकल्प तुमच्याकडनं काढून टाकला हा मी एम डीला देतो किंवा मी आपल्या एमएसआरडीसीला देतो मी कधी हे केलं नाही कारण आम्हाला मुंबईचा विकास हवा आहे आमच्यापेक्षा मुंबई मोठी आमच्या श्रेयापेक्षा मुंबई मोठी आहे अरे एखादा देवेंद्र फडणवीस राहील जाईल त्याने काय फरक पडतो पण मुंबईचं जे इन्फ्रास्ट्रक्चर आपण तयार करू शकलो आहे त्यामुळे मुंबईकर जन्मभर आपलं नाव घेणार आहेत मुंबईकरांच्या जीवनामध्ये एक मोठं परिवर्तन आपण या ठिकाणी करतो आहे त्यामुळे कोत्या मनाची लोक काय असतात आणि मोठ्या मनाची लोक काय असतात हे याच्यातनं निश्चितपणे आपल्या लक्षात येईल आणि म्हणून मी सगळे कधी बोललो नसतो पण काल ज्यावेळेस मी बघितलं की ज्या लोकांनी केवळ याच्यामध्ये स्फोक टाकण्याचं काम केलं ते श्रेय घेण्याचा प्रयत्न करतात त्यावेळेस माझ्या हे लक्षात आलं की कधीतरी सत्य सांगितलं नाही तर लोकांना खोटं बोललेलंच खरं वाटतं आणि म्हणून आज सत्य या ठिकाणी सांगितलं आहे आणि आता आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात जो लूप आम्ही तयार करतोय बांद्रा वर्सोवाचं काम सुरू आहे वर्सोवापासनं मड पर्यंतचा तुम्ही टेंडर केलेला आहे त्याच्या पलीकडे विरारपर्यंतचा जो काही रस्ता आहे त्यालाही आता आपल्याला जायका त्या ठिकाणी फंड करू शकते अशा प्रकारची परिस्थिती तयार झाली आहे आणि त्यामुळे आपल्याला लवकरच मुंबई विरारपर्यंत आणि मुख्यमंत्र्यांना पालघरपर्यंत न्यायचं आहे अशा प्रकारची संपूर्ण लिंक ही या ठिकाणी तयार होईल आणि आपल्याला माहिती आहे विरार पासन अलिबाग पर्यंत एक कॉरिडॉर आपण तयार केला आहे आणि अलिबाग विरार कॉरिडॉरला आपला हा जो काही अटल सेतू आहे तो अटल सेतू जॉईन होतो म्हणजे पहिल्यांदा मुंबईला एक रूप एक लिंक अशा प्रकारचं एक रिंग रोड आपण तयार करतोय की ज्याच्या माध्यमातून एम एम आर रिजन मधनं कुठल्याही भागातनं कुठल्याही भागामध्ये एक तासाच्या आत येता येईल माननीय देशाचे प्रधानमंत्री मोदीजी यांच्या नेतृत्वात आम्ही जो संकल्प केला होता की एका तासाच्या आत मुंबईमध्ये आपल्याला त्या ठिकाणी कम्युटेशन करता आलं पाहिजे हे पूर्ण होत आहे आणि मी पुन्हा एकदा सांगतो हे एकाच कारणाने होऊ शकलं या देशामध्ये मोदी सरकार आलं जर मोदी सरकार आलं नसतं असेच आम्ही हेल्पाटे खात बसलो असतो आणि साठ साठ वर्ष जसं आमचं अटल सेतू बासठ साली त्या ठिकाणी त्याचं कन्सेप्शन झालं आणि सुरू व्हायला मात्र दोन हजार सतरा साल उजाडलं अशीच अवस्था या कोस्टल रोडची देखील झाली असती त्यामुळे देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजी यांचे मी मनापासून आभार मानतो आमच्या मुख्यमंत्र्यांचं मनापासून अभिनंदन करतो सर्व अधिकाऱ्यांचं कॉन्ट्रॅक्टर्सचं अतिशय मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र